ह्या ज्या प्रथा परंपरा आहेत काळाच्या ओघामध्ये कुठेतरी बदलल्या पाहिजे. आणि हे फॅशन येते समाजामध्ये. पन्नास वर्षापूर्वी, चाळीस वर्षापूर्वी, आता इथं ज्येष्ठ लोकांना सगळ्याला आठवत असेल, आपले धाबे कुठं होत होते, रक्षा विसर्जन कसं होत होतं, सगळं ग्रामीण भागामध्ये खेड्यामध्ये होत होतं. पण जसजसा पैसा आला तसतसे आमच्याकडे खोटी प्रतिष्ठा आणि चंगळवाद आला. आणि त्या खोट्या प्रतिष्ठेपायी, चंगळवादापायी आम्ही चुकीच्या गोष्टी करायला लागलो, आम्ही पर्यावरणाचं नुकसान करायला लागलो. ह्या गोष्टी प्रामुख्याने महत्वाच्या आहेत. आणि त्यामुळं प्रथा आणि परंपरा या चिकित्सापूर्वक स्वीकारल्या पाहिजे. त्या का सुरू झाल्या, कोणत्या पार्श्वभूमीमध्ये सुरू झाल्या, आज त्या पोषक आहेत की अपायकारक आहेत, याची चिकित्सा झाली पाहिजे. आणि जोपर्यंत चिकित्सा, आपलं राजकारण सुद्धा भावनिक चालतं, आपलं राजकारण प्रॅक्टिकल चालत नाही देशामध्ये. आपण दोन वर्षामध्ये अनुभव घेतोय, जात असेल, धर्म असेल, संस्कृती असेल, या मुद्द्यांमध्ये लोकांना गुंतवलं जातं. आणि जे प्रॅक्टिकल लोकांच्या गरजेचे, दैनंदिन जीवनाचे, जीवन मरणाचे प्रश्न आहेत, याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जातं. याही गोष्टी प्रामुख्याने महत्वाच्या आहेत. पण त्यातमध्ये राजकारण्यांना दोष देऊन उपयोग नाही, कारण जुनी म्हण आहे यथा प्रजा तथा राजा. लोकशाहीमध्ये लोकशाहीचा मालक लोक आहेत. लोक जोपर्यंत सुज्ञ होत नाहीत तोपर्यंत राजकारणी सुधारणार नाही. त्यामुळे त्यांच्या नावाने बोटं मोडण्यामध्ये प्रामुख्याने काहीच हासिल आपल्याला होण्यासारखं नाही. मगाशी मॅडमनी एक मुद्दा सांगितला की चित्रपटामध्ये काय दाखवलं जातं, समाजाला कोणत्या दिशेने घेऊन जायचं हे चित्रपट मालिका आज ठरवत आहेत. घराघरामध्ये ते इडियट बॉक्स आज आलेले आहेत आणि त्या माध्यमातून झाडांचं रक्षण कसं करायचं, देवराई असायची जुन्या काळामध्ये, देवराईची संकल्पना काय आहे, तिथे देवासाठी राखून ठेवलेले आहे देवराई, तिथलं झाड तोडायचं नाही. ह्या संकल्पना रुजवल्या. आज आता वडाला येडे घातले जातात पण वड बी राहिले नाहीत. कुंडीमध्ये वडाची फाटी आणून लावली जाते एक दिवसासाठी. फाटा तोडायचा, आणायचा, कुंडीत लावायचा, त्याला येडं घालायचे. आणि सावित्रीबाई फुलेंच्या फोटोचं पूजन आपण आज केलेलं आहे. आपण खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वाक्य जे इतिहास विसरतात ते इतिहास घडू शकत नाही. आपण आमच्या महामानवांना विसरलो, आपण आमच्या संतांना विसरलो. भाकड कथा आणि पुराण कथा आमच्या घरामध्ये घुसल्या आणि त्याप्रमाणे आम्ही जीवन जगायला लागलो. त्यामुळे फार आमचं नुकसान झालं. ज्या सावित्रीने महिलांसाठी शिक्षणाची दारं उघडी केली त्या सावित्रीचं पूजन एकाही घरामध्ये होत नाही. वैभव लक्ष्मीचं पूजन केलं जातं, किती जणांना वैभव आलं मला माहीत नाही, परंतु आलेला आलेला वैभव मात्र बऱ्याच जणांचं गेलं. महिलांनी खऱ्या अर्थाने चिकित्सक होणं गरजेचं आहे या मुद्द्यामध्ये. कारण मी बऱ्याच वेळा सांगत असतो, मी कीर्तनही करतो, व्याख्यानही करतो, त्यामध्ये मी सांगत असतो की टी व्ही दुरुस्त करून काय होणार नाही, रिमोट कंट्रोल दुरुस्त झाले पाहिजे. कारण रिमोट कंट्रोल बरोबर सांगते बाहेरून काय घरात आणायचं आणि घरातलं काय कुठे नेऊन टाकायचं, आणि ते त्या टी व्हीला बरोबर करावं लागते. पुरुषांचं अशी अवस्था आहे आज की बहुतांश घरामध्ये फार काही चालत नाही. नको डोकेदुखी म्हणून चला जर तुला जसं पाहिजे तसं कर, आहे की नाही? आता दररोजचं टेन्शन कुठं घ्या, बरं तिथून जाता येत नाही कुठं, म्हणजे अडचण अशी आहे. त्यामुळे तुला जे करायचे ते कर, पण त्या करण्यामध्ये आपली अधोगती व्हायला लागलेली, वैचारिक व्हायला लागली, सांस्कृतिक व्हायला लागली, पर्यावरणीय व्हायला लागली आहे, भौगोलिक सगळीच व्हायला लागली आहे. त्यामुळे महिला जेवढ्या सुशिक्षित होतील आणि प्रवाहामध्ये येतील. आज महिलांचं संसदेतलं प्रमाण चौसष्ट खासदार आहेत फक्त, पन्नास टक्के असायला पाहिजे. स्थानिक शासन संस्थांना महिलांना संधी दिली पन्नास टक्के, पण तिथं जे बसलेले दोन कावळे आहेत तिथं काय संधी देणार पन्नास टक्के. पण हे खेचून घ्यावं लागेल संधी महिलांना आणि सगळ्या क्षेत्रामध्ये ही प्रगती आपल्याला करणं प्रामुख्याने गरजेचं आहे. दुसरी एक खंत अशी आहे की त्यांनी भाजीपाल्यांचं वर्णन केलं. मी फार प्रत्येक शब्द त्यांचा मनातून ऐकत होतो आणि काळजीपूर्वक ऐकत होतो. आपल्याकडे बूट चपला AC मध्ये विकल्या जातात आणि भाजीपाला रस्त्यावर विकला जातो, त्या भाजीपाल्याची काय अवस्था असते हे आपल्याला प्रामुख्याने माहिती आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींवर आपण चिंतन आणि मंथन करण्यासाठीच एकत्र या ठिकाणी आलेलो आहोत. मी यानंतर ढोकणे सरांना विनंती करतो की त्यांनी त्यांनी आपलं मार्गदर्शन या ठिकाणी करावं.